हे निर्लज्ज सरकार, नाना पटोलेंचा सरकारवर निशाणा, म्हणाले लाडक्या खुर्चीला घाबरायची गरज नाही. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीचं सगळ्याच पक्षांना वेध लागलेले आहेत. राज्यात विभागनिहाय आढावा बैठका झाल्या. आता त्या त्या मतदारसंघातून संभाव्य उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. दरम्यान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. त्यांच्या लाडक्या खुर्चीला कोणी घाबरायची गरज नाही, हे सरकार निर्लज्ज आहे, त्यांना जनता त्यांची जागा दाखवेल असंही ते म्हणाले आहेत. वीस ऑगस्ट रोजी मुंबईत काँग्रेसची बैठक असून या सभेत काँग्रेस नेते राहुल गांधी, काँग्रेस पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना कार्यक्रमात बोलवण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. काँग्रेसकडे तिकीट मागणाऱ्यांची लाईन लागलेली आहे, हजारो अर्ज आलेले आहेत असंही पटोले यांनी म्हटलेलं आहे. बटन दाबलं नाही तर योजना बंद होईल असं ajitpawar म्हणाले असून कालही एक जण असं बोलल्याचं नाना पटोले यांनी दावा केला. त्यांच्या लाडक्या खुर्चीला कोणी घाबरायची गरज नाही. कोर्टानं आज त्यांना चांगलंच झापलेलं आहे. भूसंपादन, कर्जमाफी, प्रोत्साहनाचे पैसे अजून दिले नाहीत, याला eknathshinde सरकार जबाबदार आहे असं म्हणत त्यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे.
सुद्धा दर पाच वर्षांनी निवडणुका झाल्या पाहिजेत, पण आज स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका या गेल्या तीन वर्षापासून महाराष्ट्रात झाल्या नाही. त्याचं प्रमाण आपण पाहिलं, त्याचे परिणाम पाहिले की सरकार आणि प्रशासन आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि म्हणून पूर्ण शहरामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये असेल, डेंग्यूची साथ मोठ्या प्रमाणात आपण पाहायला मिळते आहे. रोगराई मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे. प्रशासकाला घेणं देणं नाही, सरकारला कमिशन द्या असं ते काय परिस्थिती आहे. जो विकासाचा पैसा, जनतेच्या घामाचा पैसा त्या प्रत्येक ठिकाणी येतं, त्यालाही सुद्धा यांच्याजवळ त्याच्यातली लूट करण्याची यांची जी प्रथा आहे, त्यामुळे आता पुन्हा विधानसभा एक महिना कसं ढकलता येईल त्याच्यावरचा प्रयत्न या सरकारचा चाललेला आहे. बिलकुल आहे. मी मगाशी सांगताना तुम्हाला सांगितलं की आपल्या फळबागा सगळ्या उद्ध्वस्त झाल्या. मी स्वतः त्या ठिकाणी बागांवर गेलो, अजूनपर्यंत सरकारने मदत केली नाही. मागचं दोन वर्षाच्या पहिलेच झालं नुकसानाची भरपाई केली नाही, आताच पण भरपाई करत नाही आणि सरकार घोषणावर घोषणा करते. आणि eknathshinde इकडे येतात आणि विधानसभेत सांगतात की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहोत. अहो उभा आहे काय, फक्त पैशाची घोषणा करतात, पैसेच नाही, शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत, हे म्हणतात की आम्ही पैसे दिलेत आणि खोटे आकडे सांगतात. मी त्यांना विचारलं आम्ही सरकारला की तुम्ही सांगा की मग आत्महत्या का वाढतात, त्याचं उत्तर सरकारजवळ नाही. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपल्याला महाराष्ट्रातली सगळी जनता या सरकारच्या विरोधात उभी आहे, त्यांच्या विरोधात प्रचंड चीड आहे आणि त्याच्यामुळे निवडणुका पुढे ढकलण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू झाला.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.